काहींचं असं म्हणणं आहे की 65व्या दिवशीच मिलीबग येतो आणि त्याला लगेच त्याचं काय ॲप्लिकेशन ते द्यावं लागतं. आता आपले 115 दिवस झालेत, कुठंच काय नाही. सॉइलोमीटरनीच आपल्याला बाहेर काढलं की आता तुम्ही बास करा, तुम्ही आता हे बास करा, नाही तर तुम्हाला म्हणजे काहीच राहणार नाही.
हो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ते सायंटिफिकली ते प्रूव्ह झालं.
की तिथं गेल्यावर जी एनर्जी आली त्याच्यातून आता मी मागं नाही सरू शकत. चुकलो चुकलो, मी अशिक्षित होतो म्हणून चुकलो. मी जर प्रशिक्षित असतो तर मग मी चुकलो नसतो.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. मातीविना माती जाते आणि माती गेली तर शेती जाते आणि भल्या मोठ्या आर्थिक नुकसानाला आपल्याला सामोरं जायला लागतं. गेल्या 2 वर्षांपासून बायोमीचे कृषी रसायन साक्षरता प्रशिक्षण घेत आहे. या प्रशिक्षणातनं मातीवर काम केलं तर शेती जिवंत होते आणि शेतकरी श्रीमंत होतो हे आम्ही दाखवून दिलं. याचंच एक उदाहरण म्हणजे लक्ष्मणबाबू सिदनकर, बेलवंडी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर इथले शेतकरी, की ज्यांनी मातीवर काम केलं, आर्थिक सुबत्ता आली आणि त्या आर्थिक सुबत्ता त्यांनी केलेल्या कामाच्या आधारे त्यांना दिल्ली येथे मिलेनियर फार्मर ऑफ इंडिया हा अवॉर्ड कृषी जागरण आणि ICARच्या माध्यमातून दिला गेला. ICAR म्हणजे शेती आणि माती यांसंदर्भात कार्य करणारी देशातली सर्वोच्च संस्था आणि ICARकडनं मिळालेला पुरस्कार ही नक्कीच गौरवाची बाब आहे. आज शेतीमध्ये अनेक समस्या आहेत. उत्पादन खर्च भरमसाठ वाढला आहे. हा सांगतो ते शेड्यूल, हे शेड्यूल, ते शेड्यूल, ह्या दिवशी हे सोडा, त्या दिवशी हे सोडा, असं खूप काही गोष्टी येऊन जातात आणि आधीच उत्पादनाचा भाव आपल्या हातात नसतो. त्याच्यासाठी काय महत्त्वाचं आहे तर आपल्या उत्पादनाचा भाव सुनिश्चित करणं हे जर आपल्या हातात नाही आहे, परंतु आपला उत्पादन खर्च आपण आटोक्यात ठेवू शकतो आणि आपल्या उत्पादनाचा दर्जा हा नक्कीच सुधारू शकतो आणि 2 पैसे जास्तीचे मिळायला मदत होते आणि हेच आम्ही या प्रशिक्षणातून दाखवून देत आहोत. लक्ष्मण दादा, तुमचा काय अनुभव आहे याच्यामध्ये?
भीती म्हणजे प्रत्येकाला वाटतं ना की फायनान्शियलला आपण थोडं पुढे येऊ. आपण प्रयत्न करीत करीत गेलो, पण ते सगळे प्रयत्न असे म्हणजे खाली जाणारेच होते का काय माहीत नाही. आता त्याच्यामध्ये आपण जसं सरांनी जसं जसं शेड्यूल दिलं आपल्याला तसं तसं प्रत्येक ठिकाणी अपडेट दिला. आज हे झालं आहे ना सर, 15-15 दिवस थ्रिप्सचा, ब्लॅक थ्रिप्ससाठी 15-15 दिवस सर्व्हिस भेटली आपल्याला. मग ब्लॅक थ्रिप्स जर 15 दिवसात निदान 4-5 फवारण्या तर केमिकलमधल्या होत्या.
मी इथे किती फवारण्या झाल्या तुमच्या
थ्रिप्ससाठी? थ्रिप्ससाठी त्यातले 2 ते 3 फवारण्या, म्हणजे आपल्या तर फवारण्या कंटिन्यू 8-10 दिवसाला आपलं कंट्रोलर कंटिन्यू चालू आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मिलीबगसाठी, मिलीबगनी म्हणजे तुमच्या क्लोरोनी आणि त्यांनी खोडं धुवून घेतात. आपण धुतली बी नाहीत आणि खाली बी सोडलं नाही. म्हणजे मिलीबग जो येतो त्याला काही थायमॉक्झन काय खाली सोडलं जातं, डेंटस सोडलं जातं, काय असेल ते.
मग त्याला काय पर्याय केला तुम्ही?
त्याला कंट्रोलर फक्त बिवेरिया मेटाराजियम व्हर्टिसिलियम. खाली तर गेलंच नाही, पण वरती जे स्प्रे पडले ना अजिबात म्हणजे कुठं अख्ख्या बागेत आता पोरांनी कालच्या धरून नेटिंग चालू आहे, एका मण्याला सुद्धा कुठंच डंक नाही, म्हणजे आलाय. आणि मग आता आला नाही दिसला तरी काहींचं असं म्हणणं आहे की 65व्या दिवशीच मिलीबग येतो आणि त्याला लगेच त्याचं काय ॲप्लिकेशन ते द्यावं लागतं. आता आपले 115 दिवस झाले आहेत, कुठंच काय नाही. मग ह्या गोष्टीला फक्त काय विश्वास ठेवून केलं तर 100% होणार आहे, नाही विश्वास ठेवला तर मग असंच चालत राहणार आहे. आणि आपण ती रिस्क घेतली
आपल्यासाठी असं असतं का की ह्या वयात गेल्यावरती हा प्रॉब्लेम होणारच आहे आणि त्याच्यासाठी तुम्ही ट्रीटमेंट घ्या मग तो होणार नाही, असतं का असं काही? असं काही नसतं. तसं झाडांचं पण आहे, आपण ज्या गोष्टी करतो, आता तुम्ही बायोलॉजिकल जे वापरता, जैविक निविष्ठा जे वापरता, पॅकेज ऑफ प्रॅक्टिसचा भाग आहे. म्हणजे थोडक्यात आपण आपला आहार आणि व्यवहार योग्य ठेवला तर आपण हेल्दी राहतो. तसंच झाडांचं पण आहे. मग झाडांसाठी जर आपण आहार आणि व्यवहार योग्य ठेवला तर झाडांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. मग त्याला 65व्या दिवसानंतर हे सोडा किंवा ते सोडा, जर तुम्ही रेग्युलर ॲप्लिकेशन्स तुमचे रेग्युलर म्हणजे वेळी, योग्य वेळी योग्य प्रकारच्या गोष्टी, ज्याच्यामध्ये NPKचे जीवाणू, मायकोरायझा, ट्रायकोडर्मा किंवा बिवेरिया, मेट्रायझम, व्हर्टिसिलियम हे जर जात असतील तर तुम्हाला मग काळजी करण्याचं कारणच नाही.
आणि काळजीच नाही केली. काळजी केली असती तर सोडावं लागलं असतं. पहिली गोष्ट म्हणजे भारत सरांचा एक शब्द आहे, म्हणजे आजही तो कायमचाच राहिला, तो कायमचा राहिला, त्यात बदल नाही होणार. त्यांचा एक शब्द आहे सर की पाऊस आल्यानंतर बाकीच्या बागावाले झोपणार नाहीत आणि पाऊस आल्यावर तुम्ही निवांत झोपणार आहेत. म्हणजे हा शब्द तंतोतंत पाळला गेला माझ्याकडून. आणि मला नाहीच का आलं 5% 10% आलं बी पाहिजेत, आपल्याला कळालं पाहिजेत कुठं काय होतंय. आणि आल्यावर तसं तसं शेड्यूल दिलं की त्याचं लगेच पुढं थोडा वेळ घेतला की त्याच्या फवारण्या. आणि 17-18 दिवस माझ्याकडे रेकॉर्डला, याच्यामध्येच रेकॉर्ड आहे, 18 दिवसानंतर आपण स्प्रे घेतला आहे सेन्झाईम आणि झेडोक्स, म्हणजे सेन्झाईमचा स्प्रे 18व्या दिवसानंतर घेतला, ते बी झिंक ऑक्साईडचा, तो बी प्रिव्हेंटिव्हमध्ये.
झिंक ऑक्साईडचा.
मग जर 18 दिवस तुम्हाला बुरी डावणी येतच नाही तर मग तुम्ही बाकीच्या गोष्टी कशाला करता, हा बी प्रश्न आहे. फक्त शेतकरी इथं डायरेक्ट असा भरोसा ठेवत नाही, त्याचं कारण आहे त्याचं अज्ञान आहे ते, त्याचं तो जर प्रशिक्षित असला ना तर ते सगळं होईल,
म्हणजे थोडक्यात प्रशिक्षणानं आत्मविश्वास येतो. आत्मविश्वास आला की आपण मातीवरती काम करतो, माती सुधारते आणि माती सुधारली की शेती सुधारते आणि शेती सुधारली की
शेती सुधार आणि शेतकरी समृद्ध होणारच. आता तुम्ही बघा, ही आता हेच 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 केशवचे पहिला मनी पिकला त्यावेळेस मी तुम्हाला अपडेट दिलं होतं की सर हे एक मनी जरी पिकला असा लाल होता त्याचं सुरू झालं खायचं ना खोकला ना सर्दी. मग तुम्ही जर एवढे बेसुमार केमिकल जर वापरले असते त्यांनी तो गड घेऊन खाल्लाच नसता किंवा आपण बी त्याला खाऊन दिला नसता. त्याचं कारण की त्याच्यात काय आहे ते आपल्याला माहिती आहे, म्हणजे मला माहिती आहे मी तोवर काय ट्रीटमेंट केली, <laughs> त्यांनी कितीही खाल्ले तरी त्याला काहीच म्हणजे काहीच होणार नाही ना. हा हा मग हे समाधान आपल्याला नाही भेटू शकत. हे समाधान भेटले फक्त आपल्याला बायोमीतून आणि बायोमीच्या प्रशिक्षणातून. मग तिथं मी पूर्ण सोडून दिलं, म्हणजे मागं बघायचं नाही आता किती तोटा झाला किती नफा झाला तो विषय वेगळा आहे. आपण कुठं चुकलो कुणाला नाव ठेवायचं नाही, काय नाही काय नाही. फक्त आता ह्यांच्या समाधानाला, ह्यांचं यांना काय वाटणार आहे आपल्याला फायनान्स पैसे आले पाहिजेत, पण पैसे यायला तरी बी मला ते वाटत नाही मी केमिकलमध्ये जाणार आहे. नाही गेलो मी. मी तिथून प्रशिक्षणातून आल्यावर कळालं, ज्या दिवशी काम सुरू केलं ना त्या दिवशी तुम्ही एक वाक्य दिलेलं आहे की 6 महिने बायोमी बरोबर राहिलो तर कायापालट होणार, ते अजूनही माझ्या ध्यानात आहे. 3 मार्चची वाक्य आहे ती. आणि बायोमीतून आल्यानंतर काय झालं आहे, बायोमीतून आल्यानंतर 10 मार्चला आपण बोर घेतला, तिथं जी एनर्जी आली ना, अण्णा म्हणले आपल्याला शेवटचा एक पर्याय बोर घ्यायचा आहे, त्या बोरपाशी आपण जाणार आहे. तो बोर बी बायोमीचाच आहे, म्हणजे <laughs> एवढं सोपं नाही. मी तात्यांना खूप वेळा म्हणलो होती की तिथं गेल्यावर जी एनर्जी आली त्याच्यातून आता मी मागं नाही सरू शकत. कुणाला म्हणजे कुणाला नाव ठेवायचं नाही. चुकलो चुकलो, मी अशिक्षित होतो म्हणून चुकलो, मी जर प्रशिक्षित असतो तर मग मी चुकलो नसतो.
संशोधनातून समृद्धीकडे, सोबत बायोमी म्हणजे खर्च कमी आणि उत्पन्नाची हमी.